सातपूर सावरकर नगर येथील श्री महारुद्र हनुमान मंदिराच्या सभागृहात दर्पणकार पत्रकार संघाच्या वतीनं आज बाळशास्त्री जांभेकर जयंतीनिमित्त संस्थेचे संस्थापक आबासाहेब एरंडे यांच्या मार्गदर्शनात पत्रकार दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दैनिक पुढारी संपादक मिलिंद सजगुरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून भाजपचे पदाधिकारी गणेश बोलकर, जनविकास फाउंडेशन अध्यक्ष बाळासाहेब जाधव, संघाचे कार्याध्यक्ष अशोक चव्हाणके, सातपूर पत्रकार संघाचे अध्यक्ष गोकुळ सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते श्याम फर्नांडिस, उद्योजक जुनेद शेख, मेडिकल असोसिएशनचे धनंजय खांडगीर आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महाराष्ट्र दर्शन दिनदर्शिकेचं प्रकाशन करण्यात आले. उपस्थित सर्व पत्रकार तसेच वृत्तपत्र विक्रेते बांधवांचा यावेळी सत्कार संपन्न झाला. काळानुसार पत्रकारितेमध्ये अनेक माध्यमे आले आहेत, परंतु आपली बातमी सत्य आणि गुणवत्तेची आणि विश्वासाची व्हावी यासाठी प्रत्येकानं काम केलं पाहिजे. त्याचबरोबर लपवणारे असत्य बाहेर काढण्यासोबतच सत्य घटनांच्या पाठीशी पत्रकारांनी असणं काळाची गरज आहे, असं दैनिक पुढारीचे संपादक मिलिंद सजगुरे यांनी यावेळी सांगितलं. अनेक वर्षांपासून दर्पणकार पत्रकार संघाचे संस्थापक आबासाहेब एरंडे या कार्यक्रमाचं आयोजन करत असल्यानं त्यांच्या या कार्याचं कौतुक ज्येष्ठ पत्रकार गोकुळ सोनवणे यांनी व्यक्त केलं. प्रारंभी कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष भीमराव एरंडे यांनी केले, तर उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून पत्रकार दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या.
त्यांचं बोलण्याचा हेतू हा होता सद्गुरू सर की तुम्ही काहीच नाही कमावलं, तुमच्या पाठीमागून माणसं आली आणि ती तुमच्या पुढे गेली. सर, ते काम करत नाही आपण. आजही तुम्ही काही दिवसापूर्वी आम्ही दिवाळी अंक प्रकाशन केला, त्याचा हिशोब तुम्ही आम्हाला विचारू शकता. आजही आम्ही दिनदर्शिका प्रकाशित करतोय आपण या ठिकाणी, त्याचा हिशोब विचारू शकता. मी करत नाही आणि माझ्या सहकारी मित्रांना, मी सहकारी सदस्यांनाही करू देत नाही. वाटतं त्यांना काही लाभ झाला पाहिजे, वाटतं, जरूर वाटतं, परंतु त्यासाठी आम्ही माध्यम पर्याय दुसरा शोधला. परंतु म्हणून एखाद्याला काहीतरी पुरस्कार द्यायचा आणि तिथून कुठून तरी पैसे काढायचे, हा प्रकार आपल्या रक्तात नाही आहे.
त्यांना व नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तसेच मार्गदर्शन आपले अध्यक्ष करणार आहेत. मी माझ्या बोलकर परिवार व नगरसेविका, माजी नगरसेविका माधुरी बोलकर यांच्या वतीने सर्व पत्रकार बंधूंना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पत्रकार म्हटलं की जगातल्या तुम्ही कुठल्याही कोपऱ्यात जा, कुठेही जा, कुठलीही क्रांती झाली असेल, कुठला इतिहास घडला असेल, तर याच्यामध्ये पत्रकारांची भूमिका महत्त्वाची असते.
आणि आपलं उदाहरण, आपल्या भारतामध्ये पण स्वातंत्र्याच्या पूर्व, स्वातंत्र्यानंतर किंवा अनेक सरकार उलटले असतील, सरकार पडले असतील, यामध्ये पत्रकारांचा जो अनमोल सहभाग आहे, त्यांनी लोकांसमोर सत्य मांडलं, हे फक्त पत्रकारांमुळे शक्य होतं. आणि पत्रकार हे खरं म्हटलं तर माणसाच्या जीवनातील एक अमूल्य घटक आहे. आपणास या 6 जानेवारी पत्रकार दिनानिमित्त आपणास खूप खूप शुभेच्छा देतो. सलीम मामा आज इथे नसल्या कारणामुळे तर मी त्यांच्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे आपणा सर्वांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि आज अनेक ज्येष्ठ मार्गदर्शक आपल्यासमोर बसले आहेत, मी आपला जास्त वेळ घेणार नाही, तर मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पत्रकारांच्या बऱ्याचशा मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. मी त्या गोष्टीला माझ्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं मी पूर्णपणे समर्थन करतो की कारण की वृत्तपत्र विक्रेता सुद्धा सकाळी 5, 4:30, 5ला जर सातपूर गावामध्ये गेलं सुजगुरे साहेब, तर तिथे ते बिचारे एक एक पेपर काढतात, कोणाला कुठं द्यायचा, कसा द्यायचा. पावसामध्ये आपला छत्री पण घेता येत नाही, मोठी गाडी पण चालवता येत नाही, पाण्याचा टोप घालून ते फिरतात. कारण की हे काम जर म्हटलं तर एक मौलिक काम आहे आणि हे आपल्याला पुढे चालवायचं आहे. आवा हा तुम्ही कार्यक्रम एकदम छान घेतला आणि मी जाता जाता एकच सांगेन की तुम्ही कार्यक्रमाला आमच्यासारखे प्रमुख पाहुणे म्हणजे बोलवले का गोकुळजी, का त्यांनी पण अशी निवड केली का तुमच्या खुर्चींच्या बाजूला का जे समाजासाठी काम करतात, कारण
कार्यक्रमाच्या प्रसंगी सातपूर विभागातील सर्व पत्रकार तसेच वृत्तपत्र विक्रेते बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील गमे यांनी केले, तर आभार ज्ञानेश्वर आंधळे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पत्रकार संघ समितीचे अनिल गोसावी, सागर आणप, राहुल सरोदे, जगन्नाथ काळे, नितीन डेंगळे, विनोद कोर, राजेश काळे यांनी परिश्रम घेतले.